सगळ्यांचं सहकार्य पण मिळालेलं आहे. अगदी चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त आपण पण ठेवलेला आहे. परंतु सोशल मीडियावर काही अफवा पसरत आहेत, तर त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नये. वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दामून कोणी अफवा पसरवत आहे. आम्ही सोशल मीडियावर आमचा वॉच आहे, त्या लोकांवर आम्ही गुन्हे दाखल करणारच आहोत. तरी देखील सगळ्या नागरिकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना आवाहन आहे की कुठलाही अनुचित प्रकार कुठेही घडलेला नाही आहे. आपण दिवसभर सगळे सोबतच आहोत. कोणत्याही पद्धतीची गोळीबार नाही, कोणाला काही हाणमार नाही किंवा शिवीगाळ नाही. अगदी शांततेमध्ये सगळे आहेत.
प्रशासनाचं काय आवाहन असणार आहे? एकंदरीत आत्ताची जी मतमोजणी सिच्युएशन आहे, या अनुषंगाने प्रशासन कशा पद्धतीने लोकांना शांततेचं आवाहन करतं?
सर, गोळीबाराची देखील अफवा या ठिकाणी पसरवण्यात आली.
आजचं जे मतदान काउंटिंग जो बंदोबस्त आहे हा आता अंतिम टप्प्यावर आहे. आतापर्यंत आपण चांगल्या शांततेमध्ये सगळं पार पाडलेलं आहे. सगळ्यांचं सहकार्य पण मिळालेलं आहे. अगदी चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त आपण पण ठेवलेला आहे. परंतु सोशल मीडियावर काही अफवा पसरत आहेत, तर त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नये. वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दामून कोणी अफवा पसरवत आहे. आम्ही सोशल मीडियावर आमचा वॉच आहे, त्या लोकांवर आम्ही गुन्हे दाखल करणारच आहोत. तरी देखील सगळ्या नागरिकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना आवाहन आहे की कुठलाही अनुचित प्रकार कुठेही घडलेला नाही आहे. तरी आपण शांततेमध्ये शांततेचं आम्ही आवाहन करतो आहोत. सगळ्यांनी सोशल मीडियावर जे अफवा पसरल्या जात आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
गोळीबार झाला अशी माहिती येते.
नाही, गोळीबार असं कुठलीही माहिती नाही. इथं आता आपण दिवसभर सगळे सोबतच आहोत. कोणत्याही पद्धतीची गोळीबार नाही, कोणाला काही हाणमार नाही किंवा शिवीगाळ नाही. अगदी शांततेमध्ये सगळे आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांची जी व्यवस्था होती ती चोखपणे प्रशासनाने केलेली होती.
अतिरिक्त काय बंदोबस्त मागवलाय का? अतिरिक्त वाढवलाय का काय?
हा, आमचा अतिरिक्त बंदोबस्त ऑलरेडी आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये पेट्रोलिंग करते आहे. SRPF कंपन्या पेट्रोलिंग करतायत, आमचे CRPFचे जवान आहेत. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये. जे पण आहे सगळ्यांना विनंती आहे की अफवेवर विश्वास ठेवू नये.
Thank you.
Okay.